हाय, हॅलो, नमस्ते, शुभप्रभात. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि मी स्वाती, Swati Mandhare Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे.
तुला नेऊन येते ते काढशील का?
हा, थांबा फक्त तिथं.
बस खांद्यावर चप्पल चप्पल पाहिजे तिकडे तोंड कर. पुरतंय का? ती बुरण काढ पाटक्याने दोन्ही बी.
ते पडला.
पिकलेच चांगले, आता एक काय कापू आपण त्यातले एक.
जकवायचा आणि हाणतो पटापटा.
तर अंगणामध्ये पाहू शकता हे ड्रॅगन फ्रूट आहे आणि ड्रॅगन फ्रूटचं झाड अगदी बारीक बारीक अशा कांड्या लावल्या होत्या आणि मध्ये जे खोड दिसतं तुम्हाला तर ते शेवरीचं झाड आहे आणि शेवरीच्या झाडाला चार साईडनी हे ड्रॅगन फ्रूट लावले होते आणि ते आता छानपैकी वाढले गेले आहेत आणि आता ही शेवरी भरपूर मोठी झाली आहे आणि आता म्हणतं ती शेवरी काढून टाकावी म्हणून मिस्टर म्हणते कोयता आण आणि मी काढून देतो ते श शेवरी सगळी. आणि पाऊस पडून गेला रात्री, तर पाहू शकता झाडे अगदी टवटवीत झालेली आहेत. आपण किती झाडांना पाणी जरी दिलं तरी पावसाचं पाणी ते वेगळंच असतं. पावसाच्या पाण्यामुळे अगदी असे आनंदाने जणू काही बहरले आहेत असे झाले आहे झाडांनी, अगदी टवटवीतपणा आलेला आहे. आणि इथे गोजरी मॅडमचा आंबा खायचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे परसबागेमध्ये झाडं लावलेली आहेत. तर पेरूचं देखील झाड आहे आणि आता पपया भरपूर येतात, तर पाहू शकता. आणि चवीला खूप छान अशी गोड अशी पपई आहे. तर घरचंच असं थोडंसं अंगणामध्ये लावलेली आहेत झाडे, पपईची, पेरूची, संत्री अजून लावलेली आहे, गोड असे गुलाबी पेरू लावलेले आहेत, ते देखील आलेले आहेत. तर आता ही पपई आपण कट करून घेऊया. सकाळ सकाळ म्हटलं छानपैकी पपई पिकली आहे तर काढून घेऊया, नाही तर मग पक्ष्यांना कसं पिकलेलं लगेच वास कळतो आणि मग ते पक्षी खाऊन जातात. असे पक्ष्यांना देखील ठेवले जातात, कारण काही उंच जास्त असलं की मग काढता येत नाही, त्याच्यामुळे पक्षी देखील खाऊन जातात. तर पाहू शकता आता हे अंगणामध्ये घराच्या समोरच लिंबाचं झाड आहे
तिथून पुढं ते मोठीच भांडी हाणता येईल का? हे काय ती पुढची
आणि आता पावसाळा चालू झाल्यामुळे हेलकावे देतं हे झाड, भरपूर मोठं असं झाड झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं शेंडे शेंडे त्यातले असे क कट करावे, म्हणजे हेलकावे देणार नाही, कारण काय खाली भीती पण वाटते वारा सुटल्यावरती जास्त आणि गाडी पण असते खाली, त्याच्यामुळे थोडंसं कटिंग केलं आहे झाड, म्हणजे हेलकावे देणार नाही आणि मग भीती पण वाटणार नाही.
त्यांना बी भूक लागते की.
ती बघ बकरी पडली, लगेच पळत आली. सगळ्या पळत.
ए आता दुपारचं जेवण करताना हा आंबा कापायला घेतला तर पाहू शकता मस्तपैकी असा आंबा आहे.
बघ खायला आला आंबा. आई, हा किती मोठा आंबा आहे ग, केसरपेक्षाही मोठा आंबा आहे.
आणि हा आंबा खरंच चवीला खूप छान लागतो आणि गोजरीला तर फारच आवडला हा. आणि कच्चा जरी खाल्ला तरी याची चव अजिबात आंबटसर लागत नाही. मीठ जरी नाही लावलं तरी गोड असा आंबा हा लागतो. आणि आता तर पिकला आहे तो, त्याच्यामुळे चव तर खूपच छान लागते. आणि मस्तपैकी असा रसाळ आंबा आहे, केसरपेक्षाही भारी लागतो. पाहू शकता मस्तपैकी असा रसाळ दिसत आहे.
एक मी डेव्हलप करतो.
तर या सर्वांनी आंबा खायला. तर आज बहिणीच्या मुलीचा साखरपुडा आहे आणि तिथे आलेलो आहोत आम्ही. निघोज कुंड आहे तिथे हा साखरपुडा होता. तर इथे भाऊजाई आणि मामी आहे. आम्ही सर्वजणच मिळून चाललेलो होतो साखरपुड्यासाठी. तर साखरपुड्याचा विधी हा चालू होता. तर अशा प्रकारे साखरपुडा हा संपन्न झाला आणि जेवणाच्या पंक्ती पडल्या. तर आम्ही देखील जेवण करून घेतलं. आता जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो आणि पाहू शकता इथे ही आमची मावशी आहे आणि याच मावशीच्या नातीचं साखरपुडा होता आणि या जाऊबाई आहेत त्यांच्या. तर सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्याच्या नंतर आता आम्ही सर्वजण निघालो. तर इथे कन्हैयामध्ये आम्ही थांबलो, कारण जाताना आमच्या मामाने आम्हाला आईस्क्रीम घेतली होती आणि खरंच खूप टेस्टी आईस्क्रीम मिळते इथे आणि लस्सी देखील खूप छान होती. मग आम्ही येताना देखील इथे आईस्क्रीम घेतली, पाहू शकता, आणि चवीला देखील खूप छान होती. तर अशा प्रकारे मस्तपैकी दुपारच्या उन्हामध्ये मस्तपैकी थंडगार आईस्क्रीम खाल्ली. तर मग अशा प्रकारे आता आम्ही गाडी वॉशिंग करायला आलो वॉशिंग सेंटरवरती आणि गाडी तसं बाहेरून आपण नेहमी स्वच्छ करतो, परंतु आतमध्ये खूप असा बारीक कचरा असतो, तो निघत नाही आपला. तर म्हणून वॉशिंग सेंटरला आणून गाडी स्वच्छ केली. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.